राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. सर्व बाजार समितीतील हरभऱ्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून वरुड राजुरा बाजार समितीत हरभऱ्याला नऊ हजार नऊशे नव्वद रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. हरभऱ्याच्या दरात मोठी वाढ होणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी समजते. यासोबतच लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, अमरावती बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत हरभऱ्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळतोय ते पाहूयात. मित्र हो, चौदा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा अडतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठ हजार शंभर रुपयाने, सर्वात जास्त दर भेटतोय हरभऱ्याला आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे मुंबई. आवक झाली बघा पंधराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो सांगली. आवक झाली बघा पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सातशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय सहा हजार रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जळगाव. आवक झाली बघा चार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमळनेर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे चौदाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार सहाशे एकाहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. विक्रमी आवक या ठिकाणी झाली एक हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीत पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा तीनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला मेहकर बाजार समितीत पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झाले बघा पाचशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार एकशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक या ठिकाणी झाले आठशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.